हास्यजत्रेत पंडित सुमारिया चौघुलिया, मित्राच्या बायकोला तिच्या नवऱ्याविरुद्ध भडकवणारा, मेहुण्यामुळे फसगत होणारा वकील, मैफिलीत खडे टाकणारा निवेदक, शिवाली हे खरंय का असं म्हणत पट्टा चालवणारा बाप, कधी पोलीस तर कधी नाकासमोर चालणारा साधाग्रस्त अशा बहुरंगी भूमिका साकारणारा अवलिया कलावंत म्हणजेच समीर चौघुले. पहिल्याच नाटकात त्यांची फजिती कशी झाली? नाटकावर नितांत प्रेम असणारा हा कलाकार मोठा काळ नाटकापासून दूर का राहिला? त्यांना अभिनयापेक्षाही कशात अधिक रस होता? टीव्ही आणि नाटक यातलं कोणतं माध्यम त्यांना अधिक भावतं? नाट्यगृहापर्यंत ते पायी का जायचे? त्यांच्याच मृत्यूची अफवा उडाली तेव्हा त्यांनी काय केलं? हिंदीतील कोणत्या मोठ्या माणसांना समीर यांचं काम आवडतं? अभिनयातले त्यांचे आदर्श कोण? काहीही झाली तरी वेळ का पाळायची हा गुण त्यांच्यात कुठून आला? त्यांचं पहिलं लेखन कोणतं? अशा अनेक गोष्टी आपल्याला कळणार आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर समीर यांचा जन्म एकोणतीस जून एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी झाला. समीर यांची आई कोर्टात नोकरीला होती तर बाबा ओरियन इंजिनियर कंपनीत कामाला होते. त्यावेळी ते दहिसरच्या चाळीत राहायचे. नंतर नालासोपारा इथं ते स्थायिक झाले. Shailendra education society high school Dahisar इथून त्यांनी प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. लहानपणी त्यांना नाटक अभिनयापेक्षाही खेळाकडे अधिक ओढा होता. कबड्डी, खो खो, रनिंग हे त्यांचे आवडीचे खेळ होते. कबड्डी आणि खो खो टीमचे ते कप्तानही होते. त्यावेळी ते राज्यस्तरीय स्तरावरही शाळेकडून खेळले होते. आज अभिनयाचे हुकमी एक्के असलेले समीर यांची सुरुवात मात्र अतिशय फजितीने झाली होती. शाळेत असताना पहिल्यांदा जेव्हा त्यांनी रंगमंचावर पाय ठेवला होता तेव्हा समोरची गर्दी पाहून ते घाबरले आणि थरथर कापायला लागले. त्यातच ते संवादही विसरले. विंगेतून कसं तरी शिक्षकांनी त्यांना प्रॉम्प्ट केलं आणि नाटक पार पडलं. पुढच्या वर्षी मग हिमगौरी आणि सात बुटके या नाटकात त्यांनी सातवा बुटका साकारला. त्यावेळी अख्ख्या नाटकात त्यांच्या तोंडी केवळ एक वाक्य होतं. त्यानंतर मात्र ते नाटकाच्या नादी लागले नाहीत. पुढे नाटकाशी त्यांचा थेट संबंध आला तो कॉलेजला गेल्यावर. मुंबईतील डहाणूकर कॉलेजमधून समीर यांचं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झालं. शाळेत असताना त्यांनी नाटक सोडलं होतं, पण नाटकाने मात्र त्यांना सोडलं नाही. कॉलेजला आल्यानंतर सहजच एक टाइमपास म्हणून त्यांनी नाटकाचा ग्रुप जॉईन केला. तेव्हा त्यांना इथे त्यांचे नाट्यगुरू भेटले विश्वास सोहनी. त्यांनी तालमीच्या पहिल्याच दिवशी समीर यांना ताकीद दिली, तालमीला उशीर व्हायला नको, त्यासाठी ट्रेन लेट झाली किंवा मी दूर राहतो ही कारणं चालणार नाहीत. असं असेल तर आत्ताच नाटकाचा नाद सोडायचा. मात्र सोहनींच्या या वॉर्निंगला त्यांनी अगदी सकारात्मक पद्धतीने घेतलं आणि कधीही तालमीला किंवा प्रयोगाला उशीर केला नाही. वेळेची ही शिस्त ते आजही पाळतात. उलट वेळेची कदर केली नाही तर ते चिडतात. तर विश्वास सोहनी यांच्याकडे समीर यांनी नाटकाचे धडे गिरवले.
विश्वास नाटकाच्या ग्रुपमधल्या मुलांना इम्प्रोव्हायझेशन्स द्यायचे, त्यामुळे अगदी बेसिक आयडिया असली तरी त्याला फुलवायची सवय समीर यांना तेव्हापासूनच लागली. त्याचा आपल्याला पुढे खूप फायदा झाला असं ते म्हणतात. कॉलेजला समीर यांनी अनेक नाटकांची पुस्तकं वाचली. यात मग तेंडुलकर असो, गडकरी असो, पु ल असो, अत्रे असो, अशा अनेक दिग्गज लेखकांची नाटकं त्यांनी वाचून काढली. यातून त्यांचा नाटकाचा चौफेर अभ्यास होत गेला. महाविद्यालयीन काळात समीर चौघुले यांनी अनेक स्पर्धा गाजवल्या, त्यामुळे स्पर्धेच्या वर्तुळात त्यांचं चांगलंच नाव झालं होतं. त्या दरम्यान असंच एका वर्तमानपत्रात त्यांची एक मुलाखत छापून आली होती. तेव्हा त्यांना प्रश्न विचारला गेला की व्यावसायिक नाटकात जायला आवडेल का? आता याचं उत्तर अर्थातच हो असंच होतं, कारण नाटकाने त्यांचं आयुष्य व्यापून टाकलं होतं. नाटकात हा चांगलं नाव कमावेल असं जवळच्या मित्रमंडळींना वाटत होतं. मात्र ती मुलाखत घरी आईनं वाचली आणि ती बिथरली. त्या काळी असा समज होता की नाटकात गेलं की मुलं बिघडतात, त्यांना व्यसनं लागतात. त्यामुळे आईने त्यांच्या नाटकात जायला विरोध केला. खरं तर नाटकाने ते झपाटले होते, त्यामुळे नाटकातच करिअर करायचं असा त्यांचा मानस होता. परंतु घरच्या दबावामुळे अखेरीस शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना नोकरी करावी लागली. त्यावेळी ते किर्लोस्कर ब्रदर्स या कंपनीत नोकरीला होते, पण नोकरीमध्ये त्यांचं मन रमेना. त्यांना सतत अभिनय, नाटक खुणावत राहिलं. त्यामुळे नोकरी करत असतानाच त्यांनी नाटकात काम करणं चालू ठेवलं होतं. नाटकाचे प्रयोग आणि नोकरी असं सांभाळताना त्यांची तारेवरची कसरत व्हायची. दिवसभर नोकरी करायची आणि रात्री प्रयोग करायचे. बरं, हे प्रयोग मुंबईतल्या कोणत्याही कोपऱ्यात असायचे किंवा कधी कधी बाहेरही असायचे. त्यामुळे अनेकदा त्यांना घरी यायला खूप उशीर व्हायचा. पुन्हा सकाळी नोकरीला जावं लागायचं. यामुळे त्यांची खूप दमछाक व्हायची. पुरेशी झोपही होत नव्हती. याचा त्यांच्या तब्येतीवरही विपरीत परिणाम होत होता. त्यामुळे त्यांची पत्नी कविता चौघुले यांनी त्यांना नोकरी सोडून आवड जपायला सांगितली. मात्र घर खर्च वगैरे कसा भागणार, कारण मनोरंजन क्षेत्रात पूर्ण वेळ काम करायचं म्हणजे कायमच काम असेल असं नाही. यावर आपल्या गरजा कमी असल्याने एवढा ताण येणार नाही आणि पैशापेक्षाही समाधान अधिक महत्वाचं आहे असं म्हणत ही सारी जबाबदारी त्यांच्या पत्नीने उचलली. त्यावेळी पत्नीने दाखवलेल्या विश्वासामुळेच आपण पुढे करिअर घडवू शकलो असं ते सांगतात. अखेरीस त्यांनी नोकरीला रामराम ठोकला आणि पूर्ण वेळ अभिनेता व्हायचं ठरवलं. सुरुवातीच्या काळात त्यांनी पडेल ती कामं केली, ज्यात नाटकासाठी बॅकस्टेजही केलं. संघर्षाच्या दिवसात ते नाट्यगृहापर्यंत पोहोचायला बऱ्याचदा पायीच जायचे. यातून ते पैसे वाचवायचे. अनेक ठिकाणी प्रयत्न करूनही फार काही हाती येत नव्हतं. अशातच संतोष पवार यांचं यदा कदाचित हे नाटक आलं आणि या नाटकाने मराठी रंगभूमीमध्ये इतिहास रचला. इतरांबरोबरच त्यांची अर्जुनाची भूमिका चांगलीच गाजली. आपण जर का यदा कदाचित पाहिलं असेल तर तसं कमेंट करून नक्की सांगा. पुढे मग वस्त्रहरण, यांचं काय करायचं, बालक पालक, असामी असामी, वाऱ्यावरची वरात, श्रीबाई समर्थ अशा अनेक नाटकांमधून त्यांनी आपल्या अभिनयाचे रंग उधळले.
भरत दाभोळकर यांच्यासह Carry On Heavens, Best of Bottoms अशा इंग्रजी नाटकांमध्येही त्यांनी काम केलं. आजवर त्यांनी वेगवेगळ्या नाटकांचे साडेचार ते पाच हजार पेक्षाही अधिक प्रयोग केले आहेत. अलीकडेच त्यांचं एकल नाट्य रंगमंचावर आलंय, ज्याचं नाव आहे सम्या सम्या मैफिलीत माझ्या. या कथाकथनाच्या कार्यक्रमात धमाल किस्से गप्पांच्या माध्यमातून चौघुले प्रेक्षकांचं मनोरंजन करतात. नाटकावर प्रेम असलं तरी टीव्हीला ते अजिबात कमी लेखत नाहीत. झी मराठीवरील फू बाई फू या कार्यक्रमातून त्यांना लोकप्रियता मिळाली. त्यानंतर कॉमेडीची बुलेट ट्रेन या कार्यक्रमातूनही त्यांनी लोकांना खळखळून हसवलं. टिकल ते पॉलिटिकल, कुंकू, आज के श्रीमान श्रीमती, आंबट गोड या मालिका त्यांनी केल्या. आंबट गोडच्या सेटवर त्यांची मैत्री विशाखा सुभेदार यांच्याशी झाली आणि पुढे महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमात या दोघांच्या जोडीने अगदी धमाल उडवून दिली. Comedy is a serious business या तत्वावर त्यांचा विश्वास आहे. आपलं काम ते या विचारानुसारच आजही करतात. लोकांचं बारकाईने निरीक्षण करणं आणि स्वतःवर विनोद करणं हे आपण पु ल देशपांडे यांच्याकडून शिकलो, तर एक शब्दही न बोलता केवळ देहबोलीतून व्यक्त होणं चार्ली चॅप्लिनकडून शिकलो असं ते सांगतात. त्यामुळे या दोघांनाही ते आपले आदर्श मानतात. अमिताभ बच्चन असो, सचिन तेंडुलकर असो किंवा मग संजय लीला भन्साळी असे अनेक हिंदीतले लोक हास्य जत्रेचे त्यांचे फॅन आहेत. जत्रेतील इतरांप्रमाणे समीर चौघुले यांचं काम या सगळ्यांना विशेष आवडतं. लता मंगेशकरही आवर्जून हास्य जत्रा बघायच्या. समीर चौघुले आणि विशाखा सुभेदार ही त्यांची आवडती जोडी होती. लष्करातील अनेक मराठी जवान हास्य जत्रा पाहतात आणि पोट धरून हसतात. यातील अनेकांचे समीर हे आवडते नट आहेत. चोवीस तास जे सीमांवर राहून आपल्या देशाची सेवा करतात त्यांच्या आयुष्यामध्ये आपल्यामुळे काही हास्याचे क्षण येतात आणि ते आपलं कौतुक करतात, यापेक्षा मोठी कॉम्प्लिमेंट कोणतीच नाही असं समीर म्हणतात. समीर यांचं हास्य जत्रेतील तुमचं आवडतं स्किट कोणतं या मला कमेंट करून नक्की सांगा. नाटक आणि छोट्या पडद्याबरोबरच समीर मोठ्या पडद्यावरही झळकत असतात. विकून टाक, वक्रतुंड महाकाय, आजचा दिवस माझा, मुंबई मेरी जान, चंद्रमुखी, बांबू, जग्गू अँड ज्युलिएट, होय महाराजा यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. समीर यांच्या व्यक्तिमत्वातील आणखी एक उल्लेखनीय पैलू म्हणजे जितके ते उत्तम अभिनेते आहेत तितकेच ते उत्तम लेखक सुद्धा आहेत. मात्र त्यांच्या लेखनाबद्दल फारसं कुठे बोललं जात नाही. टिकल ते पॉलिटिकल या मालिकेत समीर काम करत होते त्यावेळी बऱ्याचदा ते काही पंचेस सुचवायचे. हे पाहून मालिकेचे दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांनी त्यांना स्वतःच काही भाग लिहायला हवेस असं सांगत त्यांना लिखाणासाठी प्रोत्साहन दिलं. त्यांनी मग या मालिकेसोबतच पुढे कॉमेडी एक्सप्रेससाठी काही भाग लिहिले.
फू बाई फू मध्ये ते बऱ्याचदा स्वतःचे स्किट्स लिहायचे. जॅपनीज मालिकांना हिंदीत लिहिण्याचं कामही समीर यांनी केलं. यात कार्टून नेटवर्क, निक, डिझने अशा प्रसिद्ध चॅनेलवरील कोबोचान, टमॅगॉन अशा मालिकांचं योग्य ते शब्दात भारतीयकरण त्यांनी केलं. संघर्षाच्या काळात या कामाने त्यांना थोडा आर्थिक हातभार मिळाला. पुढे सतराशे साठ सासूबाई या मालिकेसाठी जवळपास साडेतीनशे भाग लिहिले. हास्य जत्रेतल्या अनेक प्रहसनांचं लेखन ते स्वतःच करतात. आजवर त्यांनी वेगवेगळ्या पाच हजारांपेक्षाही अधिक स्किटचं लिखाण केलंय. चौघुले आडनावाचे कोणीही वारले किंवा कोणतीही खात्री न करता सरळ समीर चौघुले गेले असं काही वेळा लोकांनी सोशल मीडियावर टाकून दिलं होतं. याचा त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना खूपच त्रास झाला. मात्र त्याबद्दल फार आकांड तांडव न करता समीर यांनी स्वतःच्या मृत्यूबद्दलचं एक प्रहसन सादर केलं आणि उत्तम लिखाण आणि तसंच सादरीकरणासाठी वाहवा मिळवली. सामना वर्तमानपत्रातील फुलोरा या सदरात ते जीवनातल्या वेगवेगळ्या पैलूंना आपल्या शब्दात मांडत असतात. कोणत्याही ठिकाणी वेळेच्या आधी पोहोचणं हा समीर यांचा मोठा गुण आहे. समीर आपल्या सहकलाकारांचं कौतुक करण्यात अजिबात हात आखडता घेत नाहीत. अगदी मनमोकळेपणाने त्यांच्यातील विविध पैलू ते लोकांसमोर सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडत असतात. समीर यांना शिस्तबद्ध जगायला आवडतं. केव्हा काय करायचं याबद्दल त्यांनी आधीच आराखडा बनवलेला असतो आणि त्याप्रमाणे सारं घडवण्याचा त्यांचा अट्टहासही असतो. विशेषतः लिखाणासाठी ते ही शिस्त आवर्जून पाळतात. लिखाणासाठी त्यांनी विशिष्ट वेळ काढलेला असतो आणि त्याप्रमाणे ते लिहितात. मराठी लेखकांना पुरेसं मानधन आणि प्रतिष्ठा मिळत नाही याबद्दल ते खंत व्यक्त करतात. लेखकांना ते सहज जगतील इतकं मानधन मिळालं आणि त्यांच्या कामाचं अधिक चांगल्या प्रकारे कौतुक केलं गेलं तर ते अधिक चांगलं आणि दर्जेदार लिहू शकतील असं त्यांना वाटतं. टेलिव्हिजन या माध्यमाची ताकद अफाट आहे, मात्र रंगभूमी ही कायमच अभिनयाचा पाया होता आणि राहीलच. म्हणूनच या दोन्ही माध्यमांचा आपल्या करिअरमध्ये मोलाचा वाटा आहे असं समीर यांना वाटतं. स्पर्धेव्यतिरिक्त समीर यांना संस्कृती कला दर्पण, झी नाट्य गौरव, महाराष्ट्र जनगौरव अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. समीर यांच्या पत्नीचं नाव आहे कविता चौघुले. दोघांचाही प्रेमविवाह झालाय. या दोघांचीही राहणी अत्यंत साधी आहे. आपलं यश पाहायला आज आपल्यात आई नाही याची खंत त्यांना कायमच वाटते. समीर यांच्या कामाचा त्यांच्या वडिलांना खूप अभिमान वाटतो. आपल्या लेकाच्या नावाने आपल्याला ओळखतात याबद्दल त्यांना धन्यता वाटते. लोकप्रियतेच्या शिखरावर असूनही समीर यांचे पाय आजही जमिनीला घट्ट चिकटून आहेत. त्यांच्यातील माणुसकी त्यांनी कधी हरवू दिली नाही. हसण्याने माणसाचं आयुष्य वाढतं असं म्हणतात आणि मराठी लोकांचं आयुष्य वाढवण्यात अनेकांसह समीर यांचा मोलाचा वाटा आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि हास्य जत्रेमध्ये समीर साकारत असलेले कोणतं पात्र तुम्हाला आवडतं हे सुद्धा नक्की सांगा. पाहत रहा Bioscope Arts.